नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजेच DCC bank, district central cooperative bank ही जी भरती प्रक्रिया आहे, प्रत्येक जिल्हानिहाय जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती प्रक्रिया सुरू असून परीक्षेची तयारी करताना प्रत्येक सेक्शनचा टॉपिक जो वेगळा अभ्यासणे आवश्यक आहे. यासाठीच पाहू शकता इंग्रजी व्याकरण जो सेक्शन आहे यावर 10 ते 12 प्रश्न विचारले जातात. आता इंग्लिश ग्रामर या सेक्शनमध्ये असा टॉपिक आहे जो सगळ्यात कठीण जातो विद्यार्थ्यांना इंग्लिश सेक्शनसाठीचा, इंग्लिश ग्रामरसाठीचा. तर लिपिक आणि शिपाई पदासाठीची भरती प्रक्रिया असते. जिल्हा सहकारी बँक आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकसाठीची. तर यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत 20 प्रश्न पाहूयात. इंग्लिश ग्रामर, इंग्रजी व्याकरणावर आधारित अशाच पद्धतीचे किंवा हेच प्रश्न म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत विचारले जाऊ शकतात. यामध्ये तुम्हाला सेंटेन्स करेक्शन आहे, त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत इंग्लिशमध्ये, तर हे समजणं आवश्यक आहे. तर व्हिडिओमध्ये पाहूयात महत्त्वाचे जे 20 प्रश्न आहेत, हे मॉडेल प्रश्न आहेत. अशाच पद्धतीचे प्रश्न जे आहे विचारले जातील. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा असे प्रश्न विचारण्यात आलेले होते. तर पाहूयात, पहिला प्रश्न आहे शीप. त्याच्यानंतर शीपला शब्द आहे हर्डसाठीचा. मग स्टुडंटसाठी शब्द काय असेल? तर पाहू शकता शीप जे आहे, शीप म्हणजेच मेंढ्यांचा कळप म्हटलं तर स्टुडंटसाठी काय ऑप्शन येईल, स्टुडंटसाठी काय म्हटलं जाईल? तर पाहू शकता शीपसाठी हर्ड आलं, मेंढ्यांसाठीची जागा आली, तर स्टुडंटसाठी काय असेल? यामध्ये 4 ऑप्शन आहेत. पाहू शकता क्लास आहे, टीम आहे, प्लेग्राऊंड आहे आणि क्लासरूम आहे. तर पाहू शकता स्टुडंटसाठी शीप आणि हर्डनुसार स्टुडंटसाठी असेल क्लास असेल. तर पाहू शकता जेव्हा आपण एखादे स्टुडंट्स म्हणजे एखाद्या क्रिकेटची टीम म्हणतोय तर टीमसाठी आपण वेगळा शब्द वापरतो. स्टुडंटसाठी असा शब्द आहे क्लास. हा शब्द जो आहे पर्याय आहे, पर्याय क्रमांक अ जे आहे यासाठीचं बरोबर उत्तर आहे पहिल्या प्रश्नाचं. दुसरा प्रश्न आहे I have no slept yesterday. तर इथं काय शब्द जो आहे रिकाम्या जागामध्ये कोणता बरोबरचा पर्याय वापरला जाईल? पाहू शकता 4 पर्याय आहेत. Since, I have not slept since yesterday, from yesterday, at yesterday आणि फॉर येस्टरडे. तर पाहू शकता हे जे वाक्य आहेत ॲट, फ्रॉम, सिन्स, तर कोणत्या वेळी कोणता शब्द वापरला जातो हे महत्त्वाचं आहे इंग्लिश व्याकरणावर आधारित. तर पाहू शकता I have not slept, तर स्लेप्ट नंतर ना Not slept since हा शब्द वापरला जाऊ शकतो. सिन्स म्हणजे कालपासून असा शब्द तुम्ही मराठीमध्ये म्हटलात, कालपासून झोप मिळालेली नाही आहे, मग सिन्स हा जो शब्द आहे यामध्ये वापरला जाईल. तुम्ही पाहू शकता एखाद्या इव्हेंटला जाताय तर तुम्ही ॲट हा शब्द वापरू शकता. ॲट इव्हेंट, फ्रॉम, फ्रॉम म्हणजे कुठून आला आहे त्यासाठी फ्रॉम हा शब्द वापरला जातो. फॉर शब्द जो आहे तो एखादी तुम्ही गोष्ट सांगत आहात त्यासाठी वापरला जातो. तर याच्यानुसार असणार आहे. तिसरा प्रश्न पाहूयात. Choose the correct sentence. We did not hardly have time to eat. जो शब्द आहे तो खालच्या ज्या चार ऑप्शनमध्ये करेक्ट सेंटेन्स देण्यात आलेला आहे. Choose the correct sentence. We did not hardly have time to eat. त्यामध्ये काय बरोबर येऊ शकतं पाहू शकता. पर्याय आहेत we did not eat, we didn't have time, we hardly had time to eat आणि hardly we did not eat on time. तर पाहू शकता याच्यामध्ये कोणता पर्याय जो आहे बरोबर येतोय. पाहू शकता पहिला पर्याय जो आहे यामध्ये वाक्यच पूर्ण होत नाही आहे. We did not eat, आम्ही नाही खाल्लं. त्याच्यानंतर we didn't have time, आम्हाला टाईम नाही भेटला. क पर्याय पाहू शकता, we hardly had time to eat. यामध्ये दोन्ही गोष्टी येतात, आम्हाला वेळ नाही मिळाला खाण्यासाठी, म्हणजेच पर्याय क्रमांक क उत्तर यासाठीचं बरोबर आहे. पाहू शकता जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही इंग्लिश व्याकरणमध्ये बघताय तर त्यामध्ये तुम्ही अंदाज लावू शकता मराठी व्याकरणमध्ये ट्रान्सलेट करून की कोणता पर्याय तुम्हाला बरोबर येऊ शकतो. यामध्ये तुम्हाला जी आहे शक्यता समजू शकते. चौथा प्रश्न पाहूयात, गिव्ह ॲडजेक्टिव्ह फॉर्म ऑफ. त्यामध्ये पाहू शकता सिग्निफिकन्स हा जो आहे सिग्निफिकन्ससाठीचं ॲडजेक्टिव्ह कोणतं येईल. तर पाहू शकता सिग्निफिकंटला तुम्ही आपण सिग्निफिकन्स म्हणताय तर सिग्निफिकन्सला ॲडजेक्टिव्ह जे आहे कोणतं येऊ शकतं, तर सिग्निफिकंट, ANT. हे पाहू शकता सिग्निफिकंट हा जो आहे क पर्याय यासाठीचा बरोबर आहे. सिग्निफाय म्हणू शकत नाही आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता सिग्निफिकसुद्धा म्हणता येणार नाही आहे आणि सिग्निफाईंगसुद्धा म्हणता येणार नाही आहे. याचाच अर्थ सिग्निफिकंट हे जे आहे पर्याय क्रमांक क उत्तर यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पाचवा प्रश्न आहे, fill in the blank with the proper alternative. आता हा जो शब्द आहे याला प्रॉपर अल्टरनेटिव्ह वापरून तुम्हाला पूर्ण करायचा आहे. चार पर्याय आहेत. पाहू शकता did you give the letter, तुम्ही लेटर दिलत का, असा जो प्रश्न आहे तर यासाठी चार पर्याय आहेत. पाहू शकता which did you, who did you आणि हुम did you, म्हणजे तुम्ही कुणाला लेटर दिलत का, did you give letter to whom. तर पाहू शकता याच्यामध्ये हुम जे आहे हे बरोबर येत आहे. विच तुम्ही वापरू शकत नाही, कोणते, हू म्हणजे कोण आणि हुम म्हणजे कुणाला. तर पाहू शकता हुम जो शब्द आहे हासाठी वापरला जाऊ शकतो, म्हणजेच पर्याय क्रमांक क उत्तर यासाठीचं बरोबर उत्तर आहे. सहावा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक सहावा, they were sitting in a restaurant.
आता हा जो शब्द आहे यासाठी तुम्हाला चार पर्याय देण्यात आलेले आहेत पुढचे पूर्ण करण्यासाठी. They were sitting in a restaurant, म्हणजे ते एका रेस्टॉरंटमध्ये बसले होते. कधी? कधीसाठी पाहू शकता when. When म्हणजे केव्हा. I had seen them पर्याय क्रमांक अ आहे. When I saw them, जेव्हा मी त्यांना पाहिलं. त्याच्यानंतर when I was seeing them, जेव्हा मी त्यांना पाहत होतो. आणि when I would see them, जेव्हा मी त्यांना पाहीन. तर पाहू शकता they were sitting, ते बसलेत जेव्हा मी त्यांना पाहिलं. When I saw them, तर पाहू शकता याच्यामध्ये when I saw them म्हणजेच जेव्हा मी त्यांना पाहिलं, त्यांना बघत होतो. याच्यामध्ये पाहू शकता पर्याय क्रमांक ब उत्तर आहे काळानुसार जे आहे when I saw them हा जो उत्तर आहे हा पर्याय आहे यासाठीचा बरोबर पर्याय आहे. सातवा प्रश्न आहे, choose the correct alternative to fill in the blank. इथे सुद्धा तुम्हाला चार पर्याय देण्यात आलेली आहेत, तुम्हाला रिकाम्या जागा भरायच्या आहेत. यामध्ये पाहू शकता when it dark we shall have to stop, we shall have to stop, we can't work in the dark. म्हणजे पाहू शकता जेव्हा काळोख होईल तेव्हा आपल्याला काम थांबवणं आवश्यक आहे. याच्यामध्ये पाहू शकता will get, when it will get हा ऑप्शन आहे पर्याय क्रमांक अ साठीचा. When will be getting, gets आणि is getting म्हणजे काळोख होत आहे, काळोख होईल, त्याचबरोबर काळोख झाला आहे, तर असा शब्द आहे when it will get. पाहू शकता जेव्हा काळोख होईल हा जो तुम्ही जो काळ वापरता यामध्ये पुढचा आहे तर यानुसार will get जे आहे यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पाहू शकता वेन, यामध्ये पाहू शकता when it gets, gets हा उत्तर बरोबर आहे यासाठीचं. पाहू शकता हा जो पर्याय क्रमांक क आहे यासाठीचा बरोबर उत्तर आहे. Will गेटिंगपेक्षा gets, when it gets हा जो आहे when it gets dark we shall know, we shall have to stop. त्याच्यामध्ये पाहू शकता can't work in the dark म्हणजेच गेट हा ऑप्शन बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क. आठवा प्रश्न आहे सिलेक्ट the correct sentence. आता चार सेंटेन्स आहेत, यामध्ये बरोबर जे आहे म्हणजेच ग्रामर पंक्च्युएशनने बरोबर असलेलं पाहायचं आहे. यामध्ये पाहू शकता यामध्ये by the end of the year she will have been working for 2 years पहिला पर्याय आहे. यामध्ये पाहू शकता काय काय चेंजेस आहेत ते पहिलं पाहणं आवश्यक आहे. By the end of the year she will be working for 2 years, she will have आणि शी will be हा वापरण्यात आलेला आहे. यानंतर पाहू शकता शी हॅज बीन हे इथे वापरण्यात आलेलं आहे यामध्ये. त्याच्यानंतर शेवटचं जे पर्याय आहे यामध्ये शी is working. तर पाहू शकता तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा तुमचा जो काळ आहे त्यानुसार तुम्हाला अंदाज लावू शकतो की कोणतं बरोबर येणार आहे. तर पाहू शकता यामध्ये पहिला जो आहे बाय the end of म्हणजे 2 वर्षाच्या पूर्ण म्हणजे 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर she will have been working for 2 years, म्हणजे ती 2 वर्षापर्यंत काम करत होती. She will be, will be म्हणजे काम करते. त्याच्यानंतर पाहू शकता शी हॅज बीन आणि त्याच्यानंतर शी is working, अजून काम चालू आहे म्हणजे वर्किंग. तर यामध्ये पाहू शकता पहिलं जे सेंटेन्स आहे हे बरोबर आहे. By the end of the year she will have been working for 2 years. हा जो पर्याय आहे, पर्याय क्रमांक अचं उत्तर जे आहे ऑप्शन यामध्ये बरोबर आहे. तुम्ही यासाठी याची जी उत्तरं आहेत याचं ग्रामर तुमचं चांगलं असणं आवश्यक आहे आणि ग्रामरचे जे महत्त्वाचे वेगवेगळे टॉपिक आहेत, टेन्सनुसार आहे, कंज्युएशन आहे, ॲडजेक्टिव्स आहेत, ते नीट तपासणे आवश्यक आहे. यानंतर या प्रश्नांची उत्तरं नीट दिली जाऊ शकतात. यासाठी तुमचं सेल्फ स्टडीसुद्धा नीट असणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक 9 आहे. Choose the correct tense from the verb in brackets for completing the sentence. आता पाहू शकता हा जो करेक्ट टेन्स आहे हॅवसाठीचा, तर हा जो शब्द आहे ब्रॅकेटमधला तुम्हाला सेंटेन्ससाठीचा वर्ब वापरायचा आहे. तर हॅवसाठीचा वर्ब काय येईल पाहू शकता. From the verb in the brackets tense वापरायचा आहे. हॅवसाठीचा जो have had आहे तर काय वापरलं जाईल याच्यामध्ये पाहू शकता. टेन्सनुसार हॅवसाठी काय वापरू शकता. हा जो शब्द आहे when we have lunch will go for walk, तर पाहू शकता यासाठी हॅड आहे, याच्यानंतर शाल have आहे, हॅड हॅड आहे आणि have had आहे. तर यानुसार पाहू शकता हॅवसाठी जो वर्ब आहे हा जो वाक्य कोणत्या काळामध्ये आहे, when we म्हणजे आम्ही लंच घेतल्यानंतर वॉकसाठी जाऊ, म्हणजे झाल्यानंतर, म्हणजे झालेलं नाही आहे. याच्यानंतर पाहू शकता हा जो काळ आहे हा काळ ओळखून पाहू शकता शाल have हा जो शब्द आहे पर्याय क्रमांक ब हे बरोबर उत्तर आहे. हा जो वर्ब आहे या वर्बसाठी हे टेन्स वापरलं जाऊ शकतं. When we shall have, shall, when we shall have lunch we will go for walk. तर पर्याय क्रमांक ब उत्तर यासाठीचं बरोबर आहे. 10वा प्रश्न आहे fill in the blank with correct alternative. आता यासाठी सुद्धा 4 ऑप्शन आहेत. पाहू शकता जो प्रश्न आहे one of my friends fine collection of postage stamps. आता याच्यामध्ये पाहू शकता काय वापरायचं आहे तुम्हाला, अल्टरनेटिव्ह काय येईल. त्यामध्ये पाहू शकता one of my friend has, friend have, त्याच्यानंतर फ्रेंड हॅड बीन आणि फ्रेंड हॅविंग. तर पाहू शकता एका माझ्या मित्राकडे पोस्टेज कलेक्शनचं स्टॅम्प आहे, तर यासाठी काय वापरलं जाईल, have, have, त्याच्यानंतर हॅड बीन. तर पाहू शकता हॅज हे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ. तर त्याच्याकडे आहेत have, has. One of my friends has fine collection of postage stamps हे उत्तर यासाठीचं बरोबर आहे. 11वा प्रश्न आहे चूज the correct pronoun. आता इथे पाहू शकता हा जो सेंटेन्स आहे कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला प्रोनाऊन वापरायचा आहे. करेक्ट प्रोनाऊन कोणता येईल, 4 ऑप्शन आहेत.
पाहू शकता पहिल्यांदा जो शब्द आहे he is the best player of the team. तर पाहू शकता हीज तुम्ही नक्कीच वापरू शकत नाही आहे प्रोनाऊन म्हणून, म्हणजे पहिला पर्याय तर नक्की येत नाही आहे. तर यामध्ये पाहू शकता दुसरा पर्याय जो आहे ही, हे इथे तुम्ही वापरू शकता. म्हणजे कोण, he is the best player of the team. कोण आहे? इट तुम्ही वापरू शकत नाही. हर, हर तुम्ही इथे वापरू शकत नाही प्लेयरसाठीचं. तर म्हणजे he is the best player of the team म्हणजेच पर्याय क्रमांक ब उत्तर यासाठीचं बरोबर उत्तर आहे. यानुसार 12वा प्रश्न आहे. यानंतर सुद्धा पाहू शकता करेक्ट रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन तुम्हाला इथे वापरायचं आहे. तर फिल इन the ब्लँक्समध्ये तर पाहू शकता शब्द आहे the king saw into the mirror. तर रिफ्लेक्सिव्ह म्हणजे स्वतःबद्दल सांगतोय. किंग सॉ हरसेल्फ. तर किंग जो आहे क्वीन नाही आहे, किंग आहे, म्हणजेच हरसेल्फ हे येऊ शकत नाही आहे. यानंतर पाहू शकता इटसेल्फ, इटसेल्फ म्हणजे सुद्धा येतं पण इटसेल्फ इथे वापरलं जाऊ शकत नाही आहे. त्याच्यानंतर our self म्हणजे सगळ्यांसाठी येतं, our self म्हणजे आम्ही सगळे असा शब्द येऊ शकतो. पण बरोबर उत्तर पाहू शकता हिमसेल्फ म्हणजे स्वतःला, किंग सॉ हिमसेल्फ हे जे बरोबर उत्तर आहे यासाठी वापरलं जाईल king saw himself into the mirror, म्हणजेच पर्याय क्रमांक ब उत्तर यासाठीचं बरोबर उत्तर आहे. 13वा प्रश्न आहे सचिन अँड राहुल ब्लेम्ड. आता सचिन आणि राहुल यांनी ब्लेम केलं तर कुणाला? आता पाहू शकता अनादर म्हणजे इथे तिसरा व्यक्ती नाही आहे, म्हणजेच अनादर येऊ शकत नाही आहे. ईच अदर बरोबर आहे, ईच अदर पाहू शकता बरोबर उत्तर आहे. तुम्ही त्यांनी स्वतःला एकमेकांना ब्लेम केलं म्हणजे याला जबाबदार ठरवलं, म्हणजेच पर्याय क्रमांक ब उत्तर जे आहे ईच अदर एकमेकांना हा जो उत्तर आहे यासाठीचं बरोबर येईल. 14वा प्रश्न आहे. यामध्ये पाहू शकता प्रश्न असा आहे I respect her because. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही अल्टरनेटिव्हली तुम्हाला त्या शब्दाचा अर्थ समजून जाईल. I respect हर का, कारण द्यायचं आहे. She is my brother, mother किंवा काय असेल तर यामध्ये पाहू शकता I respect हर याचं कारण, तर कारणासाठी आपण because कारण की हा जो पर्याय क्रमांक अ उत्तर आहे सरळ यामध्ये बरोबर उत्तर आहे. यामध्ये पाहू शकता दुसरे ऑप्शन आहेत सिन्स आहे, वेन आहे, सो आहे, पण यामध्ये because जे आहे हे बरोबर आहे, because she is my mother. यानंतर पाहूयात पुढचा जो प्रश्न आहे 15वा प्रश्न क्रमांक 15 आहे the bridge was on the river. Option आहेत पाहू शकता ऑन the river आहे, in the river, over the river, at the river. तर पाहू शकता तुम्ही कुठे उभे होतात, at the river, over the river. ह्यामध्ये तुम्हाला जो शब्द आहे करेक्ट वर्ड तुम्हाला एंटर करायचं आहे, म्हणजे टाकायचं आहे. तर पाहू शकता ब्रिज कुठे आहे? वॉज ओव्हर the river, म्हणजे ब्रिज जो आहे नदीच्या वरती असणार आहे, नदीच्या किनारी नाही, म्हणजे ओव्हर हे जे उत्तर आहे यासाठीचं बरोबर उत्तर असेल. On the river, in the river, म्हणजे एखाद्या याच्यामध्ये पाहू शकता, समजू शकता, याच्यामध्ये तुम्हाला अंदाज येऊ शकतो. एखादा इव्हेंट आहे तर तुम्ही ॲट the event म्हणू शकता, ओव्हर the event म्हणू शकत नाही. याचाच अर्थ पर्याय क्रमांक क उत्तर यासाठीचं बरोबर उत्तर आहे. 16वा प्रश्न आहे, my brother kept his shoes under the table. हा जो शब्द आहे यामध्ये ॲडजेक्टिव्ह आहे, प्रेपोजिशन आहे, प्रोनाऊन आहे का इंटरजेक्शन आहे हे समजून घ्यायचं आहे. तर ऑप्शन पाहू शकता, my brother kept his shoes under the table. पर्याय आहेत यामध्ये ॲडजेक्टिव्ह, प्रेपोजिशन, प्रोनाऊन का इंटरजेक्शन अंडरसाठी. तर पाहू शकता अंडर जे आहे हे प्रेपोजिशनमध्ये येतं, म्हणजेच यामध्ये पर्याय क्रमांक ब उत्तर यासाठीचं बरोबर उत्तर आहे. 17वा प्रश्न पाहूयात. Select the correct spelling from amongst alternatives. आता यामध्ये पाहू शकता याचे चार पर्याय देण्यात आलेले आहेत. तर यामध्ये एन्टोमोलॉजिस्ट म्हणजे व्युत्पत्तीशास्त्र असतं. तर व्युत्पत्तीशास्त्रासाठीचा जो सरळ मिनिंग आहे म्हणजेच जो परफेक्ट स्पेलिंग आहे तर पाहू शकता एन्टोमोलॉजिस्ट असा आहे. ब पर्याय आहे एन्टोमोलॉजिस्ट आहे, क आहे एन्टिमोलॉजिस्ट आणि ड आहे एन्टिमोलॉजिस्ट. तर पाहू शकता पर्याय क्रमांक ब उत्तर यासाठीचं सुद्धा बरोबर उत्तर आहे अँटोमोलॉजिस्टसाठीचं. यामध्ये चेक करू शकता तुम्ही अँटोमोलॉजिस्ट हे जे आहे यामध्ये बरोबर उत्तर आहे. 18वा प्रश्न आहे, which one of the following is a correct sentence after removing in to the tree is too high for me to climb. आता यामध्ये तुम्हाला टी जे आहे, टू जे आहे हे काढून टाकायचं आहे. पाहू शकता शब्द असा आहे, the tree is too high to me for climb. तर पाहू शकता the tree is too high for me to climb. यामधून तुम्हाला टी काढून टू जो आहे हा टू जो शब्द आहे यामधील हा टू शब्द काढायचा आहे. त्यामध्ये पाहू शकता करेक्ट सेंटेन्स कोणता येईल, चार ऑप्शन आहेत ट्रू काढल्यानंतर. त्यामध्ये आहे the tree is so high for me to climb, so वापरण्यात आलेला आहे. इथे पाहू शकता the tree is so high what I can climb. तर यामध्ये पाहू शकता वाट वापरू शकत नाही आहेत तुम्ही, म्हणजे हे उत्तर येऊ शकत नाही. त्याच्यानंतर पाहू शकता तो वापरण्यात आलेला आहे, the tree it's high I can climb हे सुद्धा येऊ शकत नाही. ड पर्याय पाहू शकता the tree too high I can climb, म्हणजेच पर्याय क्रमांक अ उत्तर बरोबर आहे. पाहू शकता पूर्णपणे जो वाक्याचा अर्थ आहे तो समजून येतो. यामध्ये the tree is so high for me to climb, यामुळे पर्याय क्रमांक अ उत्तर यासाठीचं बरोबर आहे. तर कॉमन सेन्समध्ये तुम्हाला अंदाज लागू शकतो कोणतं वाक्य पूर्णपणे अर्थपूर्ण वाक्य होतं आणि त्यानुसार त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकता.
यानंतर पाहू शकता पर्याय क्रमांक एक, प्रश्न क्रमांक 19 आहे, an area where birds and animals are protected is called. आता पाहू शकता बर्ड्स आणि ॲनिमल्सला म्हणजे पक्ष्यांना आणि प्राण्यांना संरक्षण दिलं जातं अशी कोणती जागा आहे? फॉरेस्ट. फॉरेस्ट हे पक्ष्यांना आणि प्राण्यांसाठी असतं, पण तिथे संरक्षण प्राप्त नसतं. झू आहे, झूमध्ये तुम्हाला जे प्राणी आणि पक्षी असतात ते पाहण्यासाठी ठेवले जातात. सँक्च्युरी बरोबर उत्तर आहे, कारण सँक्च्युरी अभयारण्यामध्ये प्राण्यांना आणि पक्ष्यांना एकत्र ठेवून त्यांना अभयारण्य म्हणजेच संरक्षण दिलं जातं. यानुसार पर्याय क्रमांक क उत्तर यासाठीचं बरोबर उत्तर आहे. 20वा प्रश्न आहे, select the similar meaning of the word. समानार्थी शब्द जो आहे एररसाठीचा तो कोणता येईल? एररसाठी पाहू शकता, एरर म्हणजे काय असेल? तर एरर म्हणजे क्राईम तर नक्कीच नाही आहे, म्हणजे पर्याय क्रमांक अ नाही आहे. मिस्टेक बरोबर आहे. पाहू शकता एररसाठी मिस्टेक जो आहे हा समानार्थी शब्द यासाठी वापरला जातो. याचा अर्थ पर्याय क्रमांक प उत्तर यासाठीचं बरोबर आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, इंग्लिश ग्रामर, इंग्रजी व्याकरणवर आधारित अशा पद्धतीचे प्रश्न जे आहे विचारले जातील. अशा पद्धतीने तयारी केली जाऊ शकते. त्याचबरोबर DCC bank भरती अंतर्गत तयारी करण्यासाठी महत्त्वाचे जी पुस्तकं जे आहेत यांचे लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही डाउनलोड करून ती चेक करू शकता. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स, स्टडी मटेरियल आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.